जर शासनाने जर मान्य नाही केलं तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन, रस्ता रोको आंदोलन, रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी अण्णाभाऊ साठे या ठिकाणी करण्यात येणार आहे. नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून ते उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आज देगलूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव व सर्व शेतमजूर व देगलूर शहरातील सर्व म्हणजे बांधव या ठिकाणी जन आक्रोश मोर्चामध्ये सर्वजण सामील झाले झाले होते. आणि मागच्या का वेळ याच्यामध्ये ज्या ढगफुटीमुळे अनेक शेत शेतं उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यासाठी प्रत्येक एकरी दोन लाख रुपये शासनाने द्यावे असं आम्ही या ठिकाणी निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अनेक एम एस सी बी असेल त्या ठिकाणी जम्पिंगच्या ह्याच्यावर अनेक लाईट बिल या ठिकाणी नागरिकांना येत आहे, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि नगरपालिकेकडून जे जन्म मृत्यू प्रमाणपत्र आहे त्या ठिकाणी ज्यांची नोंद नाही त्यासाठी त्यांना विलंब लागत आहे आणि त्या ठिकाणी एकच कर्मचारी असल्यामुळं आज विलंब लागत असल्यामुळं त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची व्यवस्था जास्तीत जास्त करण्यात यावं. जर या ठिकाणी शेख मिरामुद्दीन यांनी आजपासून उपोषणाला बसलेले आहेत, अमर उपोषणाला, त्यांनी जेव्हापर्यंत आपले पूर्ण प्रश्न पूर्ण होणार नाहीत तेव्हापर्यंत त्यांनी उपोषण सोडणार नाहीत. त्यासाठी त्यांना देगलूर तालुक्यातील सर्व शेतकरी त्यांच्या पूर्ण आपण सोबत आहोत. जर शासनाने जर मान्य नाही केलं तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी अण्णाभाऊ साठे या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि देगलूर तालुक्यातील सर्व हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी मोगलाजी शिरसाट यांच्या सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.